आणि यावर राष्ट्रवादीची प्रतिक्रिया काय ते बघूयात. राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी आयबीएन लोकमतशी बोलताना गोपीनाथ मुंडे यांचा हा दावा खोडून काढलाय.
राष्ट्रवादीत काही चालू नाहीये. राष्ट्रवादीचा आत्मा धर्मनिरपेक्ष आहे. राष्ट्रवादी कधीही धर्मांध शक्तींशी युती करणार नाही. बातम्या पसरवल्या जातात. राजकारणात काही माणसांना खोटं बोलण्याचं काम दिलेलं असते, त्यांची जबाबदारी असते, त्यांचं एकंदरच कामाची पद्धतच चुकीची आणि खोटारडी असते. माननीय मुंडे साहेब हे कायम पवार साहेबांविषयी असे चित्र विचित्र पद्धतीने बोलत असतात आणि त्यामुळे त्याच्यातली सत्यता कधीही पडताळून पाहिली जात नाही, फक्त बातमी म्हणून त्याचा वापर केला जातो. भाजपमध्ये किंवा एनडीए मध्ये जाण्याचा कधी संबंधच आला नाही. जे सत्तेतच नाही आहेत, ज्यांचा काही सत्तेशी कुठे संबंधही नाही, अशा लोकांबरोबर जाणार होते, येणार होते. एक पुरावा जर मुंडे साहेबांनी दिला, एक पुरावा की माननीय पवार साहेब हे बीजेपीशी बोलत होते आणि येण्यासाठी प्रयत्न करत होते, एक पुरावा मोदी भेटीचा दिला, राजकीय भेटीचा, तर हा जितेंद्र आव्हाड राजकारण सोडून घरी बसेल.
आणि आता यानंतर बघणार आहोत टोल संबंधातल्या काही बातम्या.